नमस्कार, मी Ramakrishna medical Amrut herbal industry, आपलं ऑफिस आहे शिर्डी हजार रोमपसी. तर अ, माझं नाव मंगल विलास विखे. मी यांना रांजणगाव देशमुख इथं कोपरगाव तालुक्यात मावशींना औषध दिलं होतं. तर अ, यांचं नाव आहे कौशाबाई सोनावणे. तर यांचं रिपोर्टमध्ये आपल्याला मागच्या वेळेस त्रेपन्न किलो वजन दाखवलं होतं, त्र्या त्रेपन्न किलो. आता यांचं बावन्न किलो वजन झालेलं आहे आणि यांचा बी एम आय, पोटाचा घेर एकदम व्यवस्थित आहे. मागच्या वेळेस यांचा कॅल्शियम बाराशे होता, आता यांचा चौदाशे कॅल्शियम आहे. तर मावशी, ह्या औषधं खाण्यातून तुम्हाला काय काय फरक जाणवतो?
भरपूर जाणवतं.
तरी गुडघ्यांना, कमराला?
सगळ्याला जाणवतं.
बरं बरं ठीक आहे.
वजन पण.
चहा कमी करा, आपण व्यवस्थित पथ्य पाळा आता पुढच्या वेळेस थोडं. तर काका,
काय
हां.
अं, तुम्हाला किती गुण वाटतो या औषधातून?
मला रो- जवळ आठ आण्याचा फरक पडत चालला.
फरक मागच्या वेळेस तुम्हाला थोडा कमी होता, फ- फरक थोडा कमी होता, आता फरक वाढला का नाही?
हा. हा. नाही, लय फरक पडला.
पडला ना?
हा, परत माले काय आहे, सकाळीच मग आल्या थोडं काहीतरी.
आता नॉर्मल नॉर्मल ते आहे, काय होतं आपण बसल्यानंतर थोडस.
मुंग्यांना औषध सांगेले पण आपणच खाईन.
हो, ते आता हावरी खाऊन हावरी खायची आणि ही औषध वेळेवर खात जायची.
असं. नाही, औषध नाही आहे काही.